धनत्रयोदशी म्हणजे फक्त खरेदीचा दिवस नाही, तर आरोग्य, आयुष्य आणि संपत्तीच्या देवी देवतांना स्मरण करण्याचा शुभ प्रसंग. या दिवशी भगवान धन्वंतरी समुद्रातून अमृत घेऊन प्रकट झाले आणि म्हणूनच या दिवसाला धन म्हणजेच आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. आज आपण सगळे दिवाळीच्या स्वागतासाठी घर उजळवतो, रांगोळ्यांनी अंगण सजवतो आणि महत्त्वाचं म्हणजे मनातील अंधार घालवून प्रकाशाचा दीप पेटवतो. जेथे प्रकाश आहे तिथेच देव आहे आणि जिथे देव आहे तिथे धन आहे. धनत्रयोदशी म्हणजे फक्त सोने चांदी नाही, तर मनातील चांगुलपणा, कार्यातील सात्विकता आणि जीवनातील समाधान हेच खरं धन आहे. आज आपण धन्वंतरी भगवानाची पूजा करतो, देवी लक्ष्मीचं आवाहन करतो आणि प्रभू कुबेर यांना नमस्कार करतो, ज्यामुळे आपल्या आयुष्यात आरोग्य, आनंद आणि समृद्धी नांदते. या सणाच्या निमित्ताने आपण एक संकल्प करूया की आपण स्वतःच्या घरातच नव्हे तर समाजातही प्रकाश पसरवूया, एखाद्याला मदतीचा हात देऊया, एखाद्याच्या आयुष्यात आनंदाचा दिवा लावूया.